बघा, चक्रवाढ व्याजाने दरसाल 12% दराने दरवर्षी व्याज मुद्दलात मिळवले जात असल्यास 2 वर्षात किती रकमेचे म्हणजे कोणत्या रकमेचे 2508.80 रुपये होतील असा चक्रवाढ व्याज घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. हा प्रश्न सोडवत असताना साधी आणि सोपी गोष्ट, चक्रवाढ व्याज या घटकावर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर आणि भागीला 100 कंसाचा घात एन असं एक सूत्र वापरतो. ए म्हणजे टोटल ग्रास अमाऊंट, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट अर्थात मुद्दल, ही झाली रास, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट अर्थात व्याजदर आणि हा घात स्वरूपात असलेला एन म्हणजे नंबर ऑफ इयर, याला आम्ही मुदत म्हणतो. हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. प्रश्नामध्ये 2 वर्षात किती रकमेची म्हणजे कोणत्या रकमेची, प्रश्नामध्ये मुद्दल काढायची सांगितली, कोणत्या रकमेची 2508.80 रुपये काय होते रास, म्हणजे हे प्रश्नामध्ये दर्शवलेले आकडे अर्थात संख्या काय आहे तर रास आहे. ही रास म्हणजे काय आहे लेकरांनो, ए आहे. 2508.80 एच्या ठिकाणी आम्हाला सूत्रातील पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट कोणत्या रकमेचे म्हणजे मुद्दल काढायची, अर्थात सूत्रातील पी काढायचा, 1 अधिक हा दर म्हणजे आर आहे, आरच्या ठिकाणी 12 कंसाचा घात 2 का, तर ही गोष्ट 2 वर्षाची इथं मुदत दर्शवली म्हणून कंसाचा घात 2, 2508.80 बराबर पी. लेकरांनो, 1 अधिक हा जो भाग आहे हा भाग जातो 0.12 असा. लक्ष द्या, 2508.80 बराबर पी कंसातील गोळाबेरीज म्हणजे 1.12 आणि त्याचा वर्ग 2508.80 बराबर पी सोबत हे हा कंस गुणिला आहे आणि 1.12चा वर्ग काय होतो तर 1.2544 असा. आता या 2508.80 कड येताना हे पद म्हणजे 2544 भागीला स्वरूपात का मांडतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडा. हे गणितीय गृहीतक म्हणा, गुणधर्म म्हणा, क्लुप्त्या म्हणा, सगळ्या पाठ करून टाका. आता याले काटाकाटी डायरेक्ट करतो मी, एखाद्या वेळेस तुम्ही टॅली करा, दशांश चिन्ह घालवून वाटल्यास दशांश चिन्ह कसे घालवायचे, दशांश अपूर्णांक, ही माझी प्लेलिस्ट अवश्य आवर्जून बघा. हा भाग 2000 न जातो. हे पी एवढ्या लवकर कसं केलं असा संभ्रम तुमच्या मनामध्ये राहू नये. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं चिंतन मनन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते आणि त्या ज्या काही सांख्यिक क्रिया त्यांची ठसे मेंदूवर ताजे असतात, म्हणून वाटल्यास हे दशांश चिन्ह घालवा. नंतर ही ऍक्टिव्हिटी सांख्यिक क्रिया करा, त्याचं उत्तर 2000 प्राप्त होते. म्हणजे 2000 म्हणजे पी विचारलेली प्रश्नातील रक्कम कोणती, कोणत्या रकमेचे, तर 2000चे. 2000चे 2 वर्षात काय होतात, 2508.80 रुपये होतात. उत्तर 2000 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य तुमच्या हितार्थ सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, मुद्दल काढणे, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.